रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
जयसिंह मोहिते पाटील यांच्या वक्तव्याने माळशिरस तालुक्यातील राजकारणाला लागले भलतेच वळण. सध्या माळशिरस तालुक्याचे राजकारण भलत्याच वळणावर येऊन पोहोचले असल्याने कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण झाली आहे. मागील लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीवेळेस जयसिंह मोहिते पाटील हे धैर्यशील मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले होते. यामुळे नक्कीच मोहिते पाटील आणि उत्तम जानकर यांची ताकद वाढलेली दिसून आली. परंतु आता आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत वेगळे चित्र बघायला मिळणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होणार आहे. सध्या जयसिंह मोहिते पाटील यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीला भाजपाचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याची घोषणा केली असल्याने जयसिंह मोहिते पाटील व उत्तमराव जानकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये द्विधा मनस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे माळशिरस तालुक्यातील राजकारण भलत्याच वळणावर चालले आहे. परंतु याचा फायदा कुणाला होणार हे मात्र आताच सांगणे उचित ठरणार नाही. तर पाहूया पुढील भागात.